तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सुधाकर आणि तुम्ही पाहतात Sudhakar Tandel Vlog YouTube channel. जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केला नसेल ना तर जाऊन करून घ्या, कारण की या चॅनलवर आपण नेहमी असेच काहीतरी मजेशीर व्हिडिओ टाकत असतो. म्हणजे कसं रोज काही ना काही आपण अलग करण्याचा प्रयत्न करत असतो, जे आपल्याला करता येईल ते. म्हणजे आज हे केले तर उद्या काय दुसरं करणार, परवा काय तिसरं करणार. म्हणजे कसं दर दिवशी आपण अलग अलग करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे कसं स्वतःला इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे आज जे काम केलं उद्यापेक्षा त्याचे थोडं चांगलं करायचं, परवा त्याच्यापेक्षा अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे कसं हळू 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 आपण कधी ना कधी स्वतःला इम्प्रूव्ह करणार आणि भविष्यात पुढे जाऊ शकतो. तर चला असेच आपण व्हिडिओ टाकत असतो, म्हणजे डेली ब्लॉग व्हिडिओ, जे आपल्याला काही करता येईल ते, जे आपण काही काम करतो, दिवसभर कुठे फिरतो, काय खातो पितो, सगळं या आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तर मग असेच मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. म्हणजे कसं जरा मला पण व्हिडिओ बनवण्याला मजा येईल आणि मनाला थोडी शांती भेटेल. तर चला मग आपण आज पण काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला, उद्या पुन्हा करू, परवा परत करू. म्हणजे असं आपली जी परंपरा आहे ती आपण चालू ठेवायची. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करू आणि उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहत राहा. Tata, bye bye.